हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि माता कुलदेवतेचा आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना प्राप्त हो आणि ललिता पंचमीच्या सर्वांना शुभेच्छा. ज्यांनी ज्यांनी ललिता पंचमीचं व्रत आजपर्यंत केलं नव्हतं अशा सगळ्यांनी मी ज्या पद्धतीने सांगते एकदम सोप्या पद्धतीमध्ये हे पंचमीचं व्रत जरूर करा. या नवरात्रीमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित ऐका शेवटपर्यंत नीट, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय साधन सामग्री आणि या व्रताचं महत्त्व नेमकं काय आहे. नवरात्रीचे 9 दिवस उपवास नाही धरले तरी तुम्हाला त्या उपवासांचं फळ या एका दिवशीच्या उपवासाने नक्कीच मिळणार आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता सुरू करूया. पण तत्पूर्वी तुम्ही जर प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय, चॅनलवर जर नवीन असताल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ जर आवडला आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या ज्या लोकांना किंवा ज्यांना माहिती नाही आहे हे व्रत आजपर्यंत तर ते देखील हे व्रत करतील आणि नवरात्रीचे त्यांना देखील फळ प्राप्त होईल. काही अंशी त्यातला भाग तुम्हाला देखील भेटेल, कारण तुम्ही शेअर केलेला आहे त्यांना. तर चला बघूया हे व्रत जे करताना यामध्ये स्त्री पुरुष दोघंही हे व्रत करू शकतात, काही हरकत नाही आहे. जेव्हा ललिता पंचमी म्हणजेच नवरात्रीचा 5वा दिवस जेव्हा येतो तेव्हा ललिता पंचमीचं हे व्रत केलं जातं. या व्रताला ललिता पंचमी म्हणजेच अश्विन शुक्ल पंचमीला उपांग ललिता व्रत करायचं असा नियम आहे. आता बरेच जण म्हणतील आम्ही तर कधीच केलेलं नाही आहे, फक्त नवरात्रीचे 9 दिवस आहे, 5व्या माळेला हे अर्पण करा वगैरे असं माहीत आहे, तर आता हे नव्याने ऐकत आहोत. तर ललिता त्रिपुर सुंदरी, तुम्ही हे नाव ऐकलेलं आहे का कधी? समस्त जगताची जननी ललिता त्रिपुर सुंदरी म्हणजेच ती बाल अवस्थेत आहे, कुमारी अवस्थेत आहे आणि थोड्याशा कुमारी अवस्थेनंतरच्या मोठ्या जाणत्या अशा अवस्थेत, अशी 3 रूपं ललिता सुंदरीची आहेत. याचा डिटेल व्हिडिओ मी सांगितलेला आहे तुम्हाला, तो डिटेल व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. मी इथे तुम्हाला तो पुन्हा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, कारण ललिता पंचमीमध्ये ललिता सहस्रनामावलीचा अत्यंत महत्त्वाचा असा भाग आहे. देवी नवदुर्गांच्या आशीर्वादासोबत तुम्हाला ललिता मातेचे देखील तुम्हाला आशीर्वाद लाभतात, जेणेकरून आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला भासणार नाही. यासाठी हे व्रत तुम्ही यावेळेस जरूर करावे. आता हे उपांग ललिता व्रत हे काम्य व्रत आहे. ललिता देवी ही या व्रताची देवता आहे.
म्हणून एखाद्या करंडकाचे झाकण हिचे प्रतीक मानून पूजेला घेतात. सकाळी आघाड्याच्या काडीने दंतधावन करतात. केळीचे खांब आणि पुष्पमाला यांनी देवीसाठी मखर बांधतात. आता ज्यांना ज्यांना शक्य आहे ते केळीचे खांब आणू शकतात, ज्यांना शक्य नाही आहे तर त्यांनी टेन्शन काही घेऊ नका. तुम्ही व्यवस्थित साध्या सोप्या पद्धतीने चौरंगावरती जरी तुम्ही हे केलेलं आहे तरी काही हरकत नाही आहे, कारण ही देवी कमलावरती म्हणजेच कमळावरती अधिष्ठित आहे. निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी आणि सुवर्णकांतीची, भक्तांना नित्य वर देणारी अशी ललिता माता, तिचे मी मनोमन स्मरण करते असं तुम्ही म्हणायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर अंघोळ झाल्यानंतर आपल्या घटापाशी जाऊन देवीला हळदी कुंकू जसं मी तुम्हाला सांगितले रोज अर्पण करायचं, त्या त्या देवीच्या ज्या देवीची माळ आहे त्या देवीचं नाव घेऊन हळदी कुंकू अर्पण करून स्वतःला लावायचं आणि त्यानंतर हातात पाणी थोड्याशा अक्षदा घेऊन तुम्ही संकल्प घ्यायचा आहे की अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने मला ज्या प्रकारे ललिता पंचमीचं हे व्रत माहिती झालेलं आहे ते मी करत आहे. भोळं बाबड्या पद्धतीने मी जे करत आहे माता, तर ते तू मान्य करून घे आणि ललिता पंचमीचं व्रत माझ्याकडून अखंडितपणे करून घे, असा संकल्प सकाळी करायचा आणि दिवसभर शक्यतो फलाहार करायचा तुम्ही, कारण नवरात्रीचे 9 दिवस आपण उपवास धरलेले नाही आहेत. ज्यांचे नवरात्रीचे 9 दिवस उपवास आहेत ना त्यांना काहीच हरकत नाही, कारण त्यांचे जसे कंटिन्यू आहेत ते उपवास करता करता हे व्रत करू शकतात. ललिता पंचमीचे जे आहे जी पूजा करण्याची पद्धत तुम्हाला सांगते. सर्वप्रथम हे जे व्रत आपण करत आहोत ते तुम्ही रात्रीपर्यंत करू शकता, संध्याकाळी वगैरे काही नाही आहे, दिवसभर केलं पाहिजे. संध्याकाळी तुम्ही जॉबवरून वगैरे आलात तरी करू शकता. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करतात. अनेक ठिकाणी निरनिराळ्या भागामध्ये निरनिराळे प्रकार आहेत, पद्धत आहेत. देवी सतीचेच हे रूप आहे म्हणून हिला त्रिपुर सुंदरी या नावाने ओळखले जाते. ललिता त्रिपुर सुंदरीसोबत तुम्हाला देवीच्या 9 रूपांचे देखील इथं पूजा केल्याचे फळ लाभते. पूजेमध्ये लाल फुले, लाल वस्त्र तुम्हाला गरजेचे आहेत, कारण लाल रंग हा देवी शक्तीला आकर्षित करतो. देवी शक्तीची निर्मितीच या लाल रंगामधून झालेली आहे, म्हणून तुम्ही शक्यतो करून लाल रंगाची साडी किंवा लाल रंगाचाच ड्रेस वगैरे परिधान करून तुम्ही हातामध्ये हिरव्या बांगड्या, कपाळावरती कुंकू, टिकली, भांगामध्ये सिंदूर भरून मग तुम्ही हे जे व्रत आहे ते करण्याचा संकल्प घ्यायचा. ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी हे व्रत करा, ज्या घरामध्ये असतात लेडीज वगैरे, कारण कमळ जर भेटले तुम्हाला, कमळाचं फूल या पूजेसाठी तर अतिशय उत्तम. नाही भेटले तरी तुम्हाला ज्या काही गोष्टी आहेत मी सांगत आहे त्या गोष्टी भेटल्या तरी चालतील. तुम्हाला आता साधारणतः यामध्ये काय लागणार आहे, सुरुवातीला एक पाट चौरंग वगैरे जे असेल ते लागणार आहे.
त्या पाटावरती लाल वस्त्र तुम्ही अंथरायचं आहे. त्यानंतर एका ताम्हणामध्ये किंवा एका ताटामध्ये तांदळाचं अष्टदल कमल काढायचं, हळदी कुंकू मिक्स करून जर हे काढलं तरी उत्तम आहे, छान दिसतं. आणि ह्या अष्टदल कमलावरती तुम्हाला ललिता मातेचा जर फोटो भेटला, इंटरनेटवरून प्रिंट काढून आणू शकता, काय हरकत नाही आहे. ललिता पंचमीच्या व्रताच्या दिवशी फक्त आपल्याला हा फोटो लागणार आहे. नाही भेटला, नवदुर्गाचं स्वरूप आहे, तो जरी तुमच्याकडे फोटो असेल तो तुम्ही तिथे ठेवू शकता. यानंतर तुम्ही जे आहे संकल्प तुम्हाला सांगितला तो संकल्प तुम्ही घ्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा भगवान गणेशाची पूजा करायची. भगवान शिवशंकरांना स्मरण करून, माता पार्वतीचे स्मरण करून तुम्ही त्यांना मनोमन पूजेसाठी आवाहन करून तसेच सुख समृद्धीसाठी त्यांचे आशीर्वाद मागायचे व त्यानंतर माता ललिता यांच्या चित्रासमोर तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. सुरुवातीला तुपाचा दिवा लावून घ्यायचा तुम्ही. त्या तुपाचा दिवा तुम्हाला देवाच्या उजव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या हाताला लावायचा आहे. शक्यतो करून तुम्ही बसलेला जो तुमचा चेहरा आहे तो उत्तर दिशेला आला पाहिजे आणि उत्तर दिशेला ही पूजा झाली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही तिथे मांडणी करा. उत्तर दिशा ही अत्यंत महत्त्वाची आहे सुख समृद्धी धनधान्य यश बरकतीसाठी. आता तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावला, त्यानंतर तुम्ही देवीच्या डाव्या हाताला म्हणजेच आपल्या उजव्या साईडला तुम्ही तेलाचा म्हणजे तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. दोन्हीकडे दोन दिवे लावायचे आहेत. खाऊची पानं जर भेटली तर खाऊच्या पानावरती आसन द्या या दिव्याला, खाऊच्या पानाचं, आणि त्यानंतर तुम्ही हे दिवे प्रज्वलित करा. या पूजा विधीमध्ये तुम्हाला पुष्पांजली समर्पण करायची आहे. म्हणजे काय तर फुले, आता गुलाबाची फुलं, तुम्हाला पिवळी फुलं, ही फुलं घेऊन यायची, याच्या पाकळ्या करायच्या आपल्याला. पिवळी फुलं, गुलाबाची लाल, परत अजून जर पांढरी फुलं भेटली, ही सगळी मिक्स करायची, याच्या पाकळ्या करायच्या, साईड साईडला ठेवायच्या. आणि जेव्हा आपण ललिता सहस्त्रवलीचा पाठ करणार आहोत तेव्हा तुम्ही ही जी फुलं आहेत ती पुष्पांजली समर्पित करायची. मोबाईलवरती तुम्ही ललिता सहस्त्रनाम लावायचं आहे आणि हे नाव जे आहेत ललिता सहस्त्रनाम थोडे अवघड आहेत, त्यामुळे तुम्हाला म्हणता येणार नाही. तरी साक्षात ललिता त्रिपुर सुंदरी आपल्यासमोर बसलेली आहे, सगळे देव तिच्या आजूबाजूला बसलेले आहेत असं त्या फोटोमध्ये चित्र आहे. तर तुम्ही सगळे देव वगैरे आहेत तिथं, साक्षात ललिता त्रिपुर सुंदरी साक्षात पुढं उभी आहे असं जे समजून पुढं श्रीयंत्र त्या तांदळाच्या ज्या तामणामध्ये तुम्ही ठेवायचं आहे, तुमच्याकडे असलेलं कच्छप श्रीयंत्र असू दे, मेरू श्रीयंत्र असू दे, कोणतंही श्रीयंत्र असू दे किंवा श्रीयंत्राचा फोटो असू दे, जर काहीच नसेल तर सुपारी तुम्हाला मी सांगते, सुपारी तुम्ही खाऊच्या पानावरती स्टारमध्ये स्टार चित्र काढायचं, त्या स्टारमध्ये तुम्ही क्लीम लिहायचं किंवा श्रीम लिहायचं, श्रीम लिहा शक्यतो, आणि मग तुम्ही त्यावर सुपारी ठेवून याला श्रीयंत्र मानून तुम्ही त्यावरती ही जे पुष्पांजली आहे ती समर्पण करायची आहे. एक एक नाव जेव्हा होणार आहे म्हणून तेव्हा तुम्ही ह्या पाकळ्या समर्पित करायच्या आहेत एक एक. तर अशी आहे ही पूजा. यानंतर तुम्ही गंध, अक्षदा, हळदी कुंकू सगळं समर्पित करायचं आहे. धूप ओवाळायचा आहे, दिवा ओवाळायचा आहे आणि 48 दुर्वा ललिता मातेला वाहतात. आता या 48 दुर्वा कशा व्हायच्या, तर 48 दुर्वांची एक जुडी असं करत तुम्ही 48 जुड्या बनवायच्या आहेत. दुर्वा जर तुम्हाला एवढ्या भेटल्या जवळपास तुमच्या असतील तर सकाळीच तोडून वगैरे आणा, तयारी करा. फुलं आणा, तुम्ही फुलांच्या पाकळ्यांची वगैरे तयारी करा. त्यानंतर तुम्ही हे अर्पण करायचं आहे. पहिल्यांदा हळदी कुंकू वगैरे सगळं करून आणि याला नैवेद्य जो आहे आपल्या ललिता जे व्रत आहे, ललिता पंचमीचं हे जे व्रत आहे उपांग ललिता, तर तुम्हाला नैवेद्यासाठी लाडू, वडे, घारगे वगैरे जे पदार्थ असतात ते तुम्हाला नैवेद्यासाठी अर्पण करायचे आहे. अगदीच काहीच नाही आहे तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही अर्पण करायचा आहे. पांढरी मिठाई भेटली तर मिठाईचा नैवेद्य तुम्ही अर्पण करायचा आहे. यानंतर तुम्ही स्वतः तुमच्या हाताने शिरा वगैरे जर बनवला तर त्याचा देखील, खीर वगैरे बनवली तर त्याचा देखील नैवेद्य चालतो. आणि दुसऱ्या दिवशी ललिता देवीचं हे जे केलेलं आहे ते विसर्जन करतात. रात्री जागरण शक्यतो तुम्ही करा, म्हणून संध्याकाळीच तुम्हाला व्रत करायला सांगितलंय मी, 12पर्यंत साधारणतः, जास्त नाही. आणि कथा वगैरे श्रवण करायची आहे. आपल्याला वाचायला नाही आलं मोबाईलवरती लावा ललिता उपांग ललिता व्रत म्हणून कथा, तर ते तुम्हाला येऊन जाईल, तर ते तुम्ही लावायचं आहे. जर भेटले इमेज किंवा पुस्तक तर ते तुम्ही वाचू शकत असाल तर वाचायचं आहे. यानंतर ज्या दुर्वा आहेत मी तुम्हाला सांगितलं, जरी जुडी नाही बनवली 48 दुर्वा भेटल्या तर 48 दुर्वा तुम्ही अर्पण करा त्या श्रीयंत्रावरती. जसं ललिता मातेचा फोटो समोर ठेवलेला आहे, पाकळ्या वगैरे समर्पित केल्यानंतर सुरुवातीला तुम्ही ज्या पाकळ्यांचा अभिषेक झाला पुष्पांजली समर्पण करून त्यानंतर हे जी दुर्वा आहेत त्या समर्पित करायच्या आहेत. तर सगळ्यांनी हे व्रत जरूर करा. एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि प्रथमच आपल्या चॅनलवर जर आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी सणवार, व्रतवैकल्य आणि अनेक ज्या मी रेमेडी स्वतः करते तर त्या सगळ्या तुमच्यासोबत मी शेअर करत असते, तर त्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि शक्यतो तेवढे जास्तीत जास्त हे जे उपाय आहेत ते शेअर करा, जेणेकरून काही अंशी ते फल तुम्हाला देखील प्राप्त होईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत.